सत्य सत्य हे अखंड आणि अविनाशी आहे. सुख दुःख, लाभ हानी यामध्ये परमेश्वराचे एकच स्वरूप आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सुखाने हर्षित न होणे आणि दुःखाने उद्विग्न न होणे. आपण काम करत असताना आपल्या मनासारखे जर काही घडले तर आपण त्या सुखाने हर्षित न होणे, कारण ती भगवंताची कृपा आहे. आणि एखादे आपले काम जर नाही झाले तर त्यांनी दुःखी न होणे, कारण ती पण भगवंताचीच कृपा आहे. हे स्थितप्रज्ञ माणसांचे लक्षण आहे. ते भगवान श्रीकृष्णांनी आचरणात आणले असून तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. भगवंताच्या समोर कोणती गोष्टी अशक्य आहे? मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र यांना राज्याभिषेक आणि वनवास सारखाच. राजा राजदरबारी राहिला तरी त्याला तीच सुविधा मिळणार आणि तू बाहेर कुठे जरी थांबला त्याला तीच सुविधा मिळणार. तसे या जगाचे मालक, या जगाचे पिता भगवंत मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र यांना राज्याभिषेक आणि वनवास सारखाच. भगवान श्रीकृष्णांना सोन्याची द्वारका, 16,000 स्त्रिया आणि त्या सर्वांचा विनाश सारखाच. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात, उद्धवा, प्रपंच हा सर्व खोटा आहे.
मीच एक सत्य आहे. मी भूतकाळात, वर्तमान काळात, भविष्यात एकाच स्वरूपात होतो आणि असतो, हे सत्य आहे. मनुष्याला जीवनात सुखी व्हायचे असेल तर सत्य स्वरूप परमात्म्यावर प्रेम करा, कारण तेच सत्य आहे. हे जग जे आहे हे असत्य आहे, नाशिवंत आहे, हे कायमस्वरूपी नाही. उत्पत्ती, स्थिती आणि लय याप्रमाणे जन्मलेल्या प्रत्येक वस्तूचा नाश होणारच आहे. त्यामुळे या जगातील प्रत्येक पदार्थ तो नाश पावणार असल्यामुळे दुःखरूप आहे. हे जग जे आहे मृगजळाप्रमाणे केवळ आभास आहे. जग अनित्य, असत्य, माया आहे असे ज्ञानी पुरुष समजतात. जसे आपणाला स्वप्न पडत आहे आणि आपण झोपेतून जागे झाल्यावर पडलेले स्वप्न आपणाला खोटे वाटते, तसे जग हे असत्य आहे. परमपिता परमात्मा ईश्वर सदा सर्वदा एकाच स्वरूपात असतो. ईश्वरावर काम, क्रोध, लोभ यांचा काहीही परिणाम होत नाही. भगवंत स्वतः आनंद स्वरूप आहे. रुपया खोटा असतो, नकली नोट असेल, त्या नकली नोटेबद्दल आपण मोह धरणार का? आपल्या समोर जर नकली नोट दिलेली आहे, त्या नकली नोटेचा आपण मोह धरणार नाहीत. त्याप्रमाणे हे जग जे आहे, ही सृष्टी आहे, ही असत्य आहे. म्हणून त्यांचा आपण मोह धरू नये. मनुष्याच्या भेटीनंतर माणसाला सुख वाटते, परंतु जर वियोग होत असेल, मनुष्य दूर जात असेल तर दुःख होते. म्हणून जो वियोग आहे तो कधी ना कधी होणारच आहे असे समजून या जगातल्या प्रत्येक जीवावर प्रेम करावे. अंधारामध्ये वाकडी तिकडी पडलेली दोरी जशी सापाप्रमाणे दिसते, पण त्या दोरीवर ज्या वेळेला प्रकाश पडतो तेव्हा त्या दोरीचे तो साप नसून दोरी आहे असे जे यथार्थ ज्ञान होते, त्याप्रमाणे ज्या वेळेला आपल्या लक्षात येईल आपण दोरीला साप समजत होतो, त्याप्रमाणे हे जगही दोरीप्रमाणे भ्रमरूप आहे, असत्य आहे. परंतु हे जग सत्यस्वरूप परमेश्वराच्या आधारानेच अस्तित्वात असल्यामुळे अज्ञानी पुरुषाला सत्य वाटते, कारण ती भगवंताची लीला आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय या भगवंताच्या लीला आहेत. या लीलेमुळे ते मनुष्याला खरे वाटते. बाबांनो, राजाने जर मोत्याचा खोटा हार घातला तर तो लोकांना खरा मोत्याचा वाटतो, पण गरीब व्यक्तीने खरा मोत्याचा हार जरी घातला तरी तो खोटा आहे असे लोक समजतात. जगतरूपी मोत्याची कंठी जगतरूपी मोत्याची कंठी परमेश्वराने स्वतःच्या गळ्यामध्ये घातलेली आहे. म्हणून जगामध्ये राहताना जग हे खोटे म्हणून राहावे, कारण येथे चिरकाल असे टिकणारे काहीही नाही. चिरकाल टिकणारा तो परमपिता परमात्मा या जगाचा मालक एकच आहे. म्हणून आपण त्यांचेच नाम संकीर्तन केले पाहिजे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.